नमस्कार, माझे नाव कुमारी केतकी महेश कुलकर्णी आणि माझा विषय आहे मला समजलेले लोकमान्य टिळक. पेटवली क्रांतीची ज्वाला, घेतली मशाल हाती. पेटवली क्रांतीची ज्वाला, घेतली मशाल हाती, नतमस्तक होऊनी चरणी गाऊ तयांची आरती, गाऊ तयांची आरती. दीडशे वर्षाच्या आक्रमण, लूट, विध्वंसाच्या, परचक्राच्या, गुलामगिरीच्या महाभयंकर आघाताने मृतप्राय झालेल्या, न्यूनगंडाने पछाडलेल्या, स्वत्व गमावून आत्मभान विसरलेल्या, पारतंत्र्याचे विस्मरण झालेल्या भारतीयांना गदागदा हलवून पारतंत्र्याच्या काळझोपेतून जागे करणारा क्रांतीपुरुष. इंग्रजांच्या छाताडावर पाय रोवून उभे राहण्यासाठी त्यांच्या धमन्या धमन्यामधून क्रांतीचे उकळते रक्त पेरणारा शिवपुरुष. विकलांग झालेल्या, पराभूत मानसिकतेने पछाडलेल्या देशबांधवांना पाठीचा कणा ताठ ठेवून लढण्यासाठी सिद्ध करणारा लोहपुरुष. स्वातंत्र्याच्या अग्निकुंडात स्वतःच्या प्राणांची आहुती देणारा तेजपुरुष. क्रांतिकारकांच्या हृदयातील क्रांतिज्वाला पेटवणारा अग्निपुरुष. किती गावेत पोवाडे, किती म्हणाव्यात आरत्या, शब्द अपुरे पडतील भाषा शरणी. अशा लोकमान्य व्यक्तिमत्वाच्या कार्यकर्तृत्वाची आरती गाऊन क्रांतिकारकांचा क्रांतिकारक असणाऱ्या या महापुरुषाला मी प्रथमतः वंदन करते. कोण आहे हे महान नेतृत्व? क्रांतिकारकांचा पाठीराखा, इंग्रजांचा कर्दनकाळ, स्वातंत्र्याचा महामेरू, भारतीय असंतोषाचे जनक लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. नमस्कार, मी कुमारी केतकी महेश कुलकर्णी आपटे वाचन मंदिरच्या विचारपीठावर विषय मांडते मला समजलेले लोकमान्य टिळक. साता समुद्रापलीकडून आलेल्या मूठभर इंग्रजांनी भारतमातेच्या पवित्र पायांमध्ये पारतंत्र्याच्या बेड्या अडकवल्या होत्या. प्राणप्रिय असलेल्या आपल्या भारतमातेला गुलामीच्या चिखलात खितपत पडलेला पाहून अनेकांचं रक्त उसळलं, खवळलं, पेटून उठलं आणि त्यांनी आपल्या प्राणांची पर्वा न करता स्वातंत्र्याच्या वेदीवरती मातृभूमीच्या स्वातंत्र्यासाठी स्वतःला समर्पित केलं. या देशबांधवांमध्ये लोकमान्य टिळक हे आघाडीवर होते. त्यांनी या काळात इंग्रजांविरुद्ध झालेल्या भारतीयांच्या तनामध्ये चेतना पेरून संघर्षाचा ज्वालामुखी पेटवला. या ज्वालामुखीच्या उद्रेकामुळे कधीही न मावळणारा इंग्रजांच्या सत्तेचा सूर्य जळून भस्मसात झाला. त्यांच्या अघोध्या वाणीने आणि धारदार लेखणीने भारतीयांच्या रक्तातलं बंड जागृत झालं आणि थंड पडलेला समाज बंड करून उठला. इंग्रजांच्या सत्तेला हादरे बसू लागले. या रे या सारे या स्वातंत्र्याच्या होमकुंडात समर्पित व्हा अशी प्रेरणा लोकशक्तीला देऊन त्यांच्या अंतःकरणामध्ये राष्ट्राभिमान जागृत करणारे, सकल भारतीयांच्या धमन्यांमध्ये स्वराज्याचा मंत्र पेरणारे, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच अशी शिवगर्जना करून राष्ट्रीयत्वाची लाट पसरवणारे लोकमान्य टिळक म्हणूनच मला लोकोत्तर पुरुष भासतात. धटासी आणवा धट, उद्धटासी उद्धट, खटनाटासी खटनाट, अगत्य करे या रामदास स्वामींच्या उक्तीप्रमाणे अर्ज विनंत्या करून जुलमी इंग्रज आपल्याला स्वातंत्र्य मिळवून देणार नाही त्याची पक्की जाणीव त्यांना झाली होती. देशावरती राज्य करणाऱ्या ब्रिटिशांना हकलावून लावल्याशिवाय देशाची खऱ्या अर्थाने प्रगती होणार नाही, देशात आर्थिक व सामाजिक सुधारणा घडून येणार नाहीत हे त्यांनी ओळखलं होतं. त्यामुळे जशास तसे उत्तर देण्याची भूमिका घेऊन हा क्रांती सूर्य लाखो क्रांतिकारकांना सोबत घेऊन रणमैदानात उतरला. त्यांचा पाठीराखा झाला. साप विखारी शत्रुत्वाचा ये घेऊ चावा, साप विखारी शत्रुत्वाचा ये घेऊ चावा, अवचित गाठुनी ठकवुनी भुलवुनी कसाही ठेचावा, या विचाराने त्यांनी देशभर क्रांतीची मशाल पेटवली. जळी स्थळी काष्टी पाषाणी त्यांना फक्त भारत माताच दिसत होती. लोकमान्य टिळक हे फक्त इंग्रजांच्या विरुद्ध लढणारे क्रांतिकारक नव्हते, तर ते भारत मातेच्या सर्वांगीण विकासाचा विचार करणारे देशभक्त होते. भारतात औद्योगिक, परराष्ट्र, शेतीविषयक, आर्थिक, शैक्षणिक धोरण कसे असले पाहिजे हे त्यांनी वेळोवेळी सांगितले होते. शिक्षणातून धर्मशिक्षणाबरोबरच पूर्वजांचा अनुभव व पराक्रमांचे शिक्षण दिले गेले पाहिजे असे त्यांचे मत होते. त्यात त्यांना आजच्या काळातला बेगडी धर्म वेडेपणा अभिप्रेत नव्हता, तर धारणातीत धर्म या धर्माच्या व्याख्येनुसार शिक्षणातून सद्गुण सद्विचार धारण करता आले पाहिजेत असं त्यांचं मत होतं. शिक्षणातून मुलांवर संस्कार करणे, माणूस म्हणून त्यांना जगायला शिकवणे हे त्यात त्यांना अभिप्रेत होतं. त्याचबरोबर आपल्या पूर्वजांनी जे अनुभव घेतले, त्यांनी जे संस्कार शिकवले, त्यांनी जी मूल्ये रुजवली, आपल्याला जगण्याचा प्रकाश मार्ग दाखवला, त्यांच्या अनुभवांच्या कथा या शिक्षणातून सांगितल्या गेल्या पाहिजेत असं लोकमान्य टिळक यांना वाटत होतं. सदा सर्व काय राष्ट्रहिताचा विचार करणाऱ्या टिळकांनी राजकीय सुधारणेबरोबरच सामाजिक सुधारणेचा पुरस्कार केला. अज्ञान हेच भारतीयांच्या मागासलेपणाचे कारण आहे हे त्यांनी ओळखलं. त्यासाठी त्यांनी आपल्या सहकाऱ्यांना सोबत घेऊन पुण्यात न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना केली आणि ज्ञानोपासनेचा संदेश देणारे ज्ञानगुरु बनले. गोपाळ गणेश आगरकर यांना सोबत घेऊन केसरी व मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली. यामध्ये जनतेला जागे करण्यासाठी केसरी गर्जना करीत होता, तर राष्ट्रीय भावनेचा अंगार मराठा प्रज्वलित करीत होता. त्यांनी या वृत्तपत्रातूनच सरकारचे डोके ठिकाणावर आहे का असा लेख लिहून ब्रिटिशांना घाम फोडला आणि भारतीय असंतोषाचे जनक हा किताब भळी गौरवाने मिरवला. पुढे सार्वजनिक गणेशोत्सवाला प्रोत्साहन देऊन सर्वसामान्य जनतेला एकत्र केले. त्या माध्यमातून.
लोकांच्या जनजागृती केली, लोकांना पारतंत्र्याची जाणीव करून दिली. लोकमान्यांना समजून घेणं म्हणजे सूर्याला कवेत घेण्यासारखंच. लोकमान्यांच्या क्रांतिकार्याचं वर्णन करताना मी इतकंच म्हणेन, गूढतमाच्या अवसला सूर्य तेजाने प्रकाशला, गूढतमाच्या अवसला सूर्य तेजाने प्रकाशला, पेटावया स्वातंत्र्य ज्योती वाद क्रांतीची झाला. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी गुलामगिरीच्या मरणयातनातून संपूर्ण हिंदुस्थान मुक्त झाला. पण स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच अशी शिवगर्जना करून इंग्रजांना सळो की पळो करून सोडणाऱ्या या महापुरुषाला मात्र याची देही याची डोळा कोट्यावधी भारतीयांनी केलेला स्वातंत्र्याचा जयघोष पाहण्याचं ऐकण्याचं भाग्य मात्र लाभलं नाही. क्रूर नियतीनं डाव साधला आणि क्रांतीची मशाला पेटवणारा हा महापुरुष परमधामाला पोचला. अशा या थोर क्रांती सूर्याला मानवंदना देताना मी एवढंच म्हणेन, सह्याद्रीच्या खड्या कड्यासम ताट धीट छाती, सह्याद्रीच्या खड्या कड्यासम ताट धीट छाती, लाख रवींची आग तिच्यातून साठवली होती, स्वातंत्र्य मातेड्या दिली प्राणांची आहुती, गाऊतया आरती, गाऊतया आरती. धन्यवाद.